आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत.
ghatak SANCH eleven बालकांचे हक्क व सुरक्षितता स्वाध्याय यामधील एक ते पाच प्रश्नांची आपण सविस्तर उत्तरे बघणार आहोत. चला प्रश्न क्रमांक एक बघूया आपण. आपल्या अंगणवाडी परिसरात मुलांच्या शारीरिक सुरक्षिततेच्या दृष्टीने धोकादायक अशा गोष्टींची यादी करा. अंगणवाडी परिसर सुरक्षित होण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराल? या प्रश्नाचे उत्तर आपल्यासमोर येत आहे. आपण व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा अंगणवाडी ताईंसाठी असलेला ब्लेंडेड कोर्स आहे. यामधील आपण ghatak SANCH eleven मधील स्वाध्यायातील एक ते पाच प्रश्नाची उत्तरे बघत आहोत. समर्पक असे उत्तर आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आपण या प्रश्नामध्ये जी उत्तरे आलेली आहेत त्यामध्ये थोडाफार चेंजेस करून आपण लिहू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या कुटुंबामध्ये जेवढेही मोबाईल असतील त्या प्रत्येक मोबाईलमध्ये चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कुटुंबातील एकालाही जर नोटिफिकेशन आलं तर तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर लवकरात लवकर लिहू शकता. बघा आपल्यासमोर उत्तर येत आहेत. आपण पूर्ण लिहून झाल्यानंतर पॉज करावा व्हिडिओ आणि उत्तर लिहावे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, कोणत्याही गोष्टीला सतत घाबरणे, सतत चिंतेत असणारे किंवा सतत स्वतःला असुरक्षित समजणारे मूल आपल्या अंगणवाडीत आहे काय? मुलांना मानसिक सुरक्षितता देण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकाल ते लिहा. आता आपण उत्तर लिहिलेलं आहे की आपण कशा प्रकारची उपाययोजना करणार आहोत. तर सतत घाबरलेली, चिंतित असलेली किंवा स्वतःला असुरक्षित असणारी मुले आपल्या अंगणवाडीत असतील त्या पद्धतीचे उत्तर आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण सकारात्मक वातावरण निर्माण करणार आहोत अशा मुलांसाठी. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर कोणत्या घटकावर आपल्याला व्हिडिओ हव हवा असल्यास कमेंट्स नक्की करा, जेणेकरून मी त्या टॉपिकवर व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोच पोचवेल आणि आपली समस्या लवकरात लवकर सुटेल. समर्पक असे उत्तर मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
यानंतर आपण बघणार आहोत प्रश्न क्रमांक तीन, आत्मविश्वास नसलेले, इतरांशी मैत्री न करणारे, सतत भांडणारे मूल आपल्या अंगणवाडीत आहे का? मुलांच्या भावनिक सुरक्षेसाठी तुम्ही काय काय करू शकाल ते लिहून काढा. चला तर मग आपण त्याचं उत्तर लिहून काढत आहोत. प्रत्येकाच्या अंगणवाडीमध्ये अशा प्रकारची मुलेही असणारच आहेत. त्यावर उपाय म्हणून आपण पुढील उपाय करू शकतो. मैत्रीपूर्ण खेळ करू शकतो. समर्पक असे उत्तर मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. मुद्दे मी थोडे जास्त लिहिलेले आहेत, तुम्ही कमीही लिहू शकता. तुमच्या हिशोबाने तुमच्या अंगणवाडीतल्या मुलांना जे सूट होतात त्या पद्धतीने तुम्ही ते उत्तरे लिहू शकतात. अंगणवाडीतील मुलांना होऊ शकणाऱ्या सामान्य इजांवर कोणते प्रथम उपचार करावे व काय साहित्य वापरावे याची यादी तयार करा. प्रश्न क्रमांक चार आहे हा. याचं उत्तर आपण लिहित आहोत. प्रथमोपचार पेटी आपल्या अंगणवाडीमध्ये असणं गरजेचंच आहे, कारण की लहान मुलं असतात, ते कुठेही धावतात, पडतात, काही वस्तू उचलतात, त्यांना इजा होऊ शकते. त्यामुळे प्रथमोपचार पेटी आपल्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागेल हे मी आपल्याला दिलेलं आहे आणि कोणकोणत्या इजा होऊ शकतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सूज असेल, गाठी असेल, धक्का लागणे असेल, त्यावर काय उपाय उपाय आपण करू शकतो आणि काय साहित्य लागेल हे सविस्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. डोळ्यात धूळ जाणे, कण जाणे, आपण काय करतो, डोळा चोरतो, तर डोळा न चोरता स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने धुवायचा आहे आपल्याला तो. नंतर भाजला तर आपण गरमागरम खिचडी मुलांना वाटप करत असतो, खाऊ वाटप करत असतो, तर त्याचा चटका लागू शकतो मुलांना. एखादा मुलगा तोंडावर पडला तर त्याच्या नाकातून रक्त येऊ शकते. त्यावर प्रथम उपचार काय करणार आपण आणि काय साहित्य वापरणार आहे या सर्वांची माहिती मी या उत्तरामध्ये दिलेली आहे. आता आपण साहित्यांची यादी बघत आहोत. अँटीसेप्टिक लोशन असेल, कापूस किंवा सॅनिटायझर असेल, बँडेज असेल, हे सर्व साहित्य तुम्हाला आपल्या जवळच्या रुग्णालयात मिळू शकते, तिथून आपण ते घेऊ शकता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, अंगणवाडीच्या वातावरणातील सुरक्षिततेबाबत कोणत्या बाबींचे तुमच्याकडे पालन होते व कोणत्या बाबींचे होत नाही याची यादी करा. तर मी उत्तर दिलेलं आहे खाली तुम्हाला, तुमच्या अंगणवाडीच्या दृष्टिकोनातून तुम्हाला कोणतं लागू पडते त्या हिशोबाने तुम्हाला ते उत्तर लिहायचे आहे.
आता प्रत्येकासाठी तर मी काही लिहू शकत नाही, त्यामुळे सामान्यपणे मी काही उत्तरं दिलेली आहेत. त्या हिशोबाने आपल्या अंगणवाडीनुसार आपल्याला काय काय लागू होते त्या हिशोबाने आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आता आपण पालन न होणाऱ्या बाबी बघत आहोत. तर तुम्हाला कोणत्या सूट होतात त्या हिशोबाने तुम्ही ते लिहायचे आहेत. इथं आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करत चला. धन्यवाद.